त्याच्यामध्ये आता वाटच सापडत नाही नेमकं हाय कुठून कुठून जायचं आई. तर एकदम भारी वातावरण झालेलं आहे आपल्या शेतामध्ये, सगळीकडून पाणी आहे. गेला गेला चिखलात पाय गेला. म्हणजे जे आपले गावाकडचे लोक आहेत का यांना व्लॉगिंग माहीत नाही, बट व्लॉगिंगमध्ये ना खूप भारी करिअर आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून मी शेतामध्ये आलो नव्हतो, पण आज म्हणलं सकाळ सकाळी थोडंसं जाऊन येडा वगैरे करून बघू आपण की आपल्या शेतामध्ये काय काय चालू आहे, कापूस किती फुटला, ऊस किती पडला. आणि मग आलो मी आता फायनली शेतामध्ये. तर बघूया पुढं की नेमकं काय आपल्या शेताचं हाल झालेलं आहे पावसाने आणि किती नुकसान झालं आहे, काय झालं आहे. तर ही तुम्ही सरकी बघू शकता, जी की पूर्ण अशी पिवळी पडलेली सध्या पावसामुळं. जास्त यंदा काही माल पण नाही आहे आणि जो आहे तो पण सध्या थोडासा फुटायला लागलेला आहे. आणि सरकी म्हणजे अशी पिवळी पडली सगळी आहे ना, सगळ्याच पडल्या असतील. हे काळीचे रान आहे म्हणून थोडी जास्तच पिवळी पडलेली आहे आणि माल पण नाही एवढा काही खास, तुम्ही बघू शकता. यंदा तसं तर कोणाच्याच सारख्यांना चांगला माल नाही आलेला. काय माहिती नेचरमध्ये नेमकं काय झालं, काय खराबी आली तर. आणि हा आपला ऊस पुरा पडला आहे एकदम, म्हणजे असा नाश झाला आहे, सगळा ऊस पडला आहे हो. जास्त तर शेतकऱ्यांचा ऊस पडलेलाच आहे यंदा, पण बघूयात आता जितक्या लवकर तोडीन तितकं कमी नुकसान होईल. नाहीतर तुम्हाला जसं सगळ्याला माहितीच आहे की तोड यायला जितका उशीर लागेल तितका जास्त ऊस पडलेला राहील आणि तितका जास्त तो ऊस खराब होणार आहे. तर आता आम्हाला पाणी आणायला म्हणजे खाल्ल्याकडे जायचं आहे, जिथं आपली विहीर आहे, पण वाटात हे ऊस पडलेला तुम्ही बघू शकता. आता ह्या ऊसातून वाट काढत काढत खाल्ल्याकडे जायचं आहे पाणी आणण्यासाठी, जो की पूर्ण ऊस पडलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा बेकार पद्धतीने ऊस पडलाय सगळा. पुढं जायला सो त्याच्यामध्ये आता वाटच सापडत नाही नेमकं हाय कुठून कुठून जायचं आई. तर इथून जायला लागणार आता कुठून कुठून इथून बघू शकता सगळा ऊस पडलेला आहे. ही आपली वाट आहे खाली जायची एरीकडं, म्हणजे हा ऊस तुम्ही पडलेला बघू शकता किती पडलेला आहे, म्हणजे किती नुकसान झाली आहे पूर्ण. हे बघा ही नुकसान, इतकी नुकसान झाली आहे. आणि ही आपली जाण्याची वाट आहे. ऊस वाढलेला चांगला होता म्हणून हा पडला, चांगली मशागत झाली होती त्याची, त्यामुळे ह्या बघा तुम्ही बघू शकता ऊस किती वाढलेला होता. इथून तर इथपर्यंत इतका ऊस वाढलेला होता आणि तो इतका वाढलेला असल्यामुळे तो पडला. ही वाट खाल्लाकडे जाण्याची पूर्ण ह्या वाटामध्ये इकून पण ऊस पडला आणि इकून पण थोडाफार पडला. तो थोडासा पहिले दाबला होता आणि त्याच्यामुळे पडला नाही. तर चला जाऊ खाली, तळ्याचं पाणी वगैरे पण बघूयात आता. चला तर फायनली आता ह्या ऊसातून बाहेर निघलो आणि हे ऊसामध्ये जितकी बेजारी झाली, त्यानंतर हा जो समोर आता सीन मी तुम्हाला दाखवणार आहे तो एकदम भारी सीन आहे. आणि तो सीन हा आहे बघा, पाणी, हे पाणी, हे एवढं मोठं तळं भरलेलं आहे एवढं. तर एकदम भारी वातावरण झालेलं आहे आपल्या शेतामध्ये. सगळीकडून पाणी आहे. गेला गेला चिखलात पाय गेला. वर व्हिडिओ बनायला जातो, खाली चिखलामध्ये पाय जातो. तसं ब्लॉगिंग आणखीन मला एवढी काही जमत नाही आहे. इंस्टाग्रामची होऊन जाते ब्लॉगिंग, तिथं आपण स्क्रिप्ट लिहितो, मग व्हॉइस ओव्हर करतो. पण यूट्यूबवरती लाईव्ह ब्लॉगिंग करायला लागते, समजतच नाही आहे की नेमकं बोलायचं काय, करायचं काय, तो म्हणजे कळतच नाही. त्यामुळं नवीन नवीन हे आपलं सध्या होता होता इम्प्रूव्हमेंट होईल, तोपर्यंत थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आपल्या ब्लॉग्समध्ये, है ना. या पण गोष्टी येतात. तर ह्या बघा इथं तर चिखलाचे, ह्याच्यामधून असं जाणं आहे. आता चप्पल वगैरे काढून देऊन त्यातून जाणं आहे, कारण की आपली विहीर जी आहे ती पुढं आहे. तर हे बघा पाणी येतात ते पाय इतकाले. आणि फायनली हे बघा हा व्ह्यू बघा आता तुम्ही, एकदम भारी व्ह्यू आहे. येता येता हे माझ्या चिखलामध्ये ना पाय भरलेत, म्हणून आता मी विचार करतोय की या तळ्यामध्येच धुवून बघतो. पण <laughs> इथं ह्या गावामध्ये 100% मला जरी नाही दिसणार तरी पण इथं 100% साप असणार. एक का होईना ह्या गावामध्ये एक एक तरी साप असणारच इथं 100%. आता मला तर नाही दिसत इथं सध्या, नाही आहे वाटतं, दिसत तर नाही आहे, पण इथं साप असणार. इथं 100% साप असतोच, एक मोठा साप असतो इथं. तर फायनली आता आमची महादेवाची पूजा पण झाली आहे आणि आता ही कळशी घेऊन आम्हाला त्याच ऊसातून पुन्हा वापस जायचं आहे वरलाकडं. हां, पूजा नाही काढली, पूजा नाही, जाऊ दे, पुढच्या पुढच्या वेळेस दाखव, पुढच्या वेळेस दाखव. आई म्हणते की पूजा कोण नाही काढली, पुढच्या वेळेस काढलो पूजा. आता सध्या तिथं रोग सेफली गेलं तेच चांगलं आहे, कारण हा चिखल पुन्हा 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 पाय भरणार आहे आई, भरले. तर फायनली मित्रांनो ही घागर भरून घेऊन आम्ही आलोय ह्या ऊसामधून. पूर्ण ऊस पडलेला आहे त्याच्यामधून आम्ही घेऊन आलोय. आणि आता आई पण येते त्या ऊसामधून. जमतं का कसं तरी, म्हणजे इकडे इकडे पडलेलं ऊसामधून वाट काढीत काढीत यायला लागतं. तर ही आई पण आली आता. जमलं मित्रांनो? फायनली आता आम्ही दोघं जण हे पाणी आणलं, हे सगळं आणलं. ह्यो आपला कापूस आहे आणि ह्यो लिंब ज्याची एकदम दाट सावली आहे. आणि आता आम्ही ह्याच लिंबाच्या सावलीमध्ये जेवण करणार आहे. म्हणजे सकाळची नेहरी करणार आहे. जवळपास 11 वाजत आले, पण नेहरी करणार आहे. तसं तुमची नेहरी काय झाली का नाही झाली कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकी आपली जी मराठी ऑडियन्स आहे का, मराठी ऑडियन्सला ना व्लॉगिंग जास्त माहिती नाही आहे बा. म्हणजे जे आपले गावाकडचे लोक आहेत का, यांना व्लॉगिंग माहीत नाही, बट व्लॉगिंगमध्ये ना खूप भारी करिअर आहे. मी जर खरं सांगायचं झालो, तुम्ही एखादा शेतकरी जर असाल, एखादा स्टुडंट असाल, काही पण करत असताना मराठी डेली व्लॉग्स चालू करा यूट्यूबवरती. मी सजेस्ट करेल, मी पण स्वतः करतोय. यामध्ये खूप फ्युचर आहे. हिंदी ब्लॉगिंग खूप जास्त चालते, आपली मराठी ब्लॉग्स एवढे चालत नाही आहे. पण क्रिएट करणं चालू करा, यामध्ये काही नाही. तुम्ही डेली जे करताय तेच दाखवायचं, फक्त एक स्टोरी लाईन चांगली ठेवा आणि त्याच्या अकॉर्डिंग दाखवत चला. एक ना एक दिवस तुम्ही कन्सिस्टंटली मेहनत करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला सक्सेस नक्कीच भेटेल. ॲटलिस्ट तुम्ही तितकं कमवताल. मी सांगतोय, ब्लॉगिंगमधून जर तुम्ही कंटिन्यू एक वर्ष जर केली, डेली स्वतःला इम्प्रूव्ह करत राहिले, ॲनालाइज करत राहिले आणि एक वर्ष जर कंटिन्यू केले, तर मी सांगतो तुम्ही एक वर्षानंतर तितके पैसे कमवताल जितका एखादा इंजिनियर त्याच्या जॉबमधून कमवतो आहे. ठीक आहे. सो म्हणजे मी एक्झॅक्टली सांगत नाही किती कमवतो, बट समजून घ्या तितके कमवतात. बाकी हा आता ठेसा आहे, खारासपोड आहे, पोळी आहे आणि याच्यामध्ये आलू चटणी आणि याच्यामध्ये चिवडा आणलेला आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो. तोपर्यंत तुम्ही जेवण नसेल केलं तर तुम्ही पण करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी जर तुम्ही यूट्यूबवरती हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. बाकी भेटूया मग पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.